एक बातमी सविस्तर पाहूया. वंचित बहुजन आघाडी या पक्षाला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळाल्यावर आता पहिल्यांदाच वंचितचा राष्ट्रीय अध्यक्ष निवडणूक आयोगाच्या नियमानुसार वंचितचा राष्ट्रीय अध्यक्ष निवडला जाणार आहे. आज ही निवडणूक शेगाव इथे विशेष अधिवेशनात पार पडते. वंचितचे राज्यभरातील 435 सदस्य या निवडणुकीत मतदानाचा हक्क बजावणार आहेत. सध्याचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर आहेत आणि या निवडणुकीत नेमकं राष्ट्रीय अध्यक्षपद स्वतःकडे ठेवणार की त्यांचे पुत्र सुजात आंबेडकर यांच्याकडे सोपवणार हे बघणं महत्त्वाचं असेल.
नाही, पुढचे अध्यक्ष आता उद्या मतदान निर्णय घेतील आणि मतदानांचा निर्णय जो होईल त्या पद्धतीने नवीन राष्ट्रीय अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी निवड होईल. त्याचबरोबर 12 कार्यकारिणी सदस्यांची देखील निवड होणार आहे आणि ही संपूर्ण प्रक्रिया जी आहे अतिशय पारदर्शक आणि लोकशाही पद्धतीने पार पाडल्या जाईल.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.